कुंभोज गट नंबर 1903चा वाद मिटवण्यासाठी हिंदू समाजाला विश्वासात घ्या, भरत भगत. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. कुंभोज येथे गट नंबर 1903 मध्ये गेली 80 वर्ष हिंदू मुस्लिम जागेचा वाद सुरू आहे. पण कुंभोज ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये हिंदू समाजाच्या मागणीचा विचार न करता जागेचा विषय मिटवण्यात आला. हिंदू समाजाची जागा असताना हिंदू समाज हा या जागेपासून वंचित का, याबाबत ग्रामपंचायतने खुलासा करावा अशी मागणी मराठा समाजाने ग्रामपंचायत कार्यालय येथे एकत्र येत पत्राद्वारे केली. हिंदू समाजाचे दिवंगत नेते कैलासवासी आकाराम कदम, तुकाराम तोरसकर, बाबू रखरखे यांनी 1945 पासून या जागेबाबत न्यायालयीन लढ्याची सुरुवात केली. त्यानंतर तो लढा कैलासवासी मारुती रोहिले मामा, धनाजी दादा कदम, भगवान जाधव, दत्तामामा गवंडी, संभाजी माने, अशोक तोरसकर, वसंत कांदेकर यांनी चालू ठेवला. हा इतिहास आहे. पण सर्वांचा विचार न करता फक्त ग्रामपंचायतने मालकी सातबारा हक्क सांगत आणि बाजारपेठचे कारण देत तोडगा का काढला? तसेच हा वाद मिटवण्यासाठी पर्यायी जागा गट नंबर 1959 या जागेचा ठराव मुस्लिम समाजाला दिला आहे, तो हिंदू समाजाला विश्वासात न घेता दिला आहे. त्या ठरावाला विरोध नाही, पण गट नंबर 1903चे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना त्याची कायदेशीर बाजू न समजून घेता घाई गडबडमध्ये ग्रामपंचायतकडून ठराव दिला आहे, हे चुकीचं आहे असं मराठी समाजाचं मत आहे. गट नंबर 1959 या जागेवरती मराठा समाज फाउंडेशन यांनी जागेची मागणी केली असता त्या मागणीचा विचार न करता ती जागा मुस्लिम समाजाला व माळी समाजाला ठराव घालून देऊ केली, यावरती देखील मराठी समाजाचा आक्षेप आहे. याबाबत ग्रामपंचायतने विचार न केल्यास त्या जागेबाबत पण कायदेशीर मार्गाने आम्ही लढू असा इशारा मराठी समाजाने दिला आहे. यावेळी अध्यक्ष भारत भगत, उपसरपंच सागर कांदेकर, ॲडव्होकेट अमर घोरपडे, बाळासो शिंदे, दीपक पोवार, स्वराज किबिले, डॉक्टर सत्यजित तोरसकर, राजू भगत, जयराम मिसाळ, कैलास चव्हाण, विश्वजित माने, संदीप तोरसकर, दीपक माने, अनिल माने सह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.